तर महत्त्वाची आणि मोठी बातमी, Jammu and Kashmir ची राजधानी श्रीनगरमध्ये हजरतबल दर्ग्याचं नुकतंच नूतनीकरण करण्यात आलं आणि या दर्ग्यामधील शिलापटावरती अशोक स्तंभ कोरल्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आणि यानंतर संतप्त जमावानं तो शिलापट फोडला. दर्ग्यामध्ये कोणत्याही प्रकारची प्रतिमा बसवता येणार नाही असं जमावाचं म्हणणं आणि म्हणूनच जमावानं आरोप केलाय की मशिदीमध्ये पुतळ्यासारखी वस्तू बसवण्यात आली जे इस्लामच्या विरोधात आहे आणि त्यामुळेच त्यांनी अशोक चिन्ह असलेली शिलापट फोडून टाकला. हा संगमरवरी शिलापट दोन दिवसांपूर्वीच Waqf Board च्या अध्यक्षा डॉक्टर Darakshan Andrabi यांनी उद्घाटनादरम्यान बसवलेला होता आणि या घटनेत संतप्त जमावानं केलेल्या तोडफोडीचा व्हिडिओही चांगलाच व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये जमाव Waqf Board नं लावलेल्या शिलापटावरती कोरलेला जो अशोक स्तंभ आहे तो दगडानं फोडताना दिसतोय. यावेळेला महिला सुद्धा मागे नव्हत्या, या ठिकाणच्या महिला सुद्धा या ठिकाणी समोर आल्या आणि त्यांनी हा स्तंभ फोडलेला पाहायला मिळतोय. तर हजरत दर्गा या ठिकाणी अशा पद्धतीनं हा अशोक स्तंभ उभा केल्यानंतर त्यावरती जोरदार स्वरूपाच्या अशा या प्रतिक्रिया स्थानिकांच्या पाहायला मिळाल्या. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आणि विनोद तळेकर सध्या आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी राहुल कुलकर्णी यांच्याकडे जातीये. राहुल, हजरतबल दर्ग्यामध्ये नेमका हा शिलालेख जो उभा करण्यात आलेला होता त्याबद्दल थोडी माहिती द्याल आणि घडलेल्या घटनेबद्दल माहिती द्याल.
हे बघा, याच्या मागे धार्मिक कारण तर आहेच, पण त्याबरोबर राजकारण आहे असं म्हणतात. कारण औकाफ किंवा Waqf Board ने ज्या वेळेला हे नूतनीकरण केलं त्यानंतर ह्या ठिकाणी ह्या अशोक स्तंभाची प्रतिकृती उभारण्यात आली आणि आता अध्यक्षांचं असं मत आहे की यामागे राजकारण आहे, जे सत्ताधारी राजकीय पक्ष आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे आणि त्याला त्यांनी दहशतवादी कृती असं म्हटलंय.
हम्म
का दहशतवादी कृती? कारण अशोक स्तंभ हा आपल्या राष्ट्राच्या प्रतिमेचा एक महत्वाचा भाग आहे आणि त्याची तुम्ही तोडफोड करता तर त्याच्या मागे तुम्हाला राजकारण करायचं आहे असा आता आरोप भारतीय जनता पार्टीने केला आहे. सत्ताधारी घटक पक्षाने असं म्हटलंय की हा जो अशोक स्तंभ आहे या स्तंभाची कोणत्याही धार्मिक स्थळात इस्लामला ते मान्यच नाही की कोणती प्रतिमा असावी, तो दर्गा असो किंवा मस्जिद असो.
हम्म
आणि हजरतबलचं तर महत्व माहितीच आहे आपल्याला, गेल्या देश स्वतंत्र झाल्यापासून तीन चार अशा महत्वाच्या घटना घडल्यात की ज्यामुळे हजरतबल कायम चर्चेत असतं. तर अशा ठिकाणी तुम्ही हे लावत असताना धार्मिक भावनांचा विचार केला नाही असं सत्ताधारी पक्ष म्हणतोय.
हम्म
म्हणजेच याला जे फ्रिंज एलिमेंट, ज्याला दहशतवादी कृती असं म्हणत सत्ता अवकाफच्या वतीनं प्रतिवाद केलाय, तर त्याच्या मागे एक राजकारण आहे असं म्हटलं जात आहे. आणि बाकी त्याचा इतिहास हा मुस्लिम धर्मियांसाठी फार पवित्र असल्यामुळे लोकांच्या भावनाही तीव्र आहेत असं म्हणतात.
नक्कीच राहुल, या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत, मात्र विनोद तळेकर यांच्याकडे जातोय. विनोद, मुळात हजरतबल दर्ग्याचं काय वैशिष्ट्य आहे, काय महत्व आहे?
प्रज्ञा, Hazratbal Dargah या नावातच त्यांचं वैशिष्ट्य दडलेलं आहे. हजरतबल म्हणजे काय, तर हजरत यांचा बाल, म्हणजे हजरत प्रेषित मोहम्मद पैगंबराला इस्लाममध्ये हजरत म्हणतात आणि त्यांच्या दाढीचा केस इथं जतन करून ठेवण्यात आलेला आहे. साधारण सोळाव्या शतकात या हजरतबल दर्ग्याची स्थापना झाली आणि तिथं हा केस आणून ठेवण्यात आला. साधारण सतराव्या शतकामध्ये सतराव्या शतकात हा केस तिथं दाराशुकोने ही सगळी मशीद आणि हा हे स्ट्रक्चर बांधलं आणि त्यानंतर हा केस इथं आणण्यात आला आणि अठराव्या शतकात औरंगजेबानं हा केस इथून दिल्लीच्या अजमेर शरीफ दर्ग्यात नेण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला जम्मू काश्मीरमधून मोठ्या प्रमाणावर विरोध झाला होता आणि हा पुन्हा हा सगळा विरोध पाहता औरंगजेबाला आपला प्रयत्न सोडून देऊन हा केस पुन्हा एकदा या दर्ग्यात आणून ठेवावा लागला होता. या दर्ग्याचं वैशिष्ट्य म्हणजे मोहम्मद पैगंबराची एकमेव वस्तू जी पृथ्वी तलावावर आहे ती म्हणजे हा केस. आणि एक आणखीन या संदर्भात एक माहिती सांगायची झाली तर एकोणीसशे त्रेसष्ट साली हा केस इथून हरवला होता आणि काही काळानंतर तो पुन्हा मिळाला होता.
हम्म
पण ज्यावेळेला तो हरवला होता त्यावेळेला एक मोठा रोष लोकांचा तिथे दिसून आला होता आणि ज्यावेळेला तो मिळाला त्यानंतर सुद्धा लोकांनी आनंद व्यक्त केला होता. आणि खरं तर हा केस आहे, हा केस एरवी कधीही पाहायला मिळत नसतो. ईद ईद ए मिलाद म्हणजे ईद ईद ए मिलाद उन्नबी असं ज्याला आपण म्हणतो, म्हणजे प्रेषित मोहम्मद पैगंबराचा जन्म ज्या वेळेला होतो त्या दिवशी म्हणजे कालच हा ईद ए मिलादचा सण पार पडला.
हो.
ईद ए मिलादच्या दिवशी हा केस आहे, त्या केसाचं दर्शन घेण्यासाठी तो दर्गा उघडला जातो आणि तिथं मोठ्या संख्येनं भाविक गर्दी करत असतात. याशिवाय शब्बे मेराज आणि शब्बे बारात या जो या ज्या दोन पवित्र रात्री इस्लाममध्ये मानल्या जातात त्या दोन पवित्र रात्रीच्या दिवशी सुद्धा हा केस सर्वसामान्य भाविकांसाठी दर्शनासाठी हा दर्गा ओपन केला जातो, उघडला जातो आणि मोठ्या संख्येनं इथं इस्लाम धर्मीय जगभरातून येत असतात. त्यामुळे Hazratbal Dargah इस्लामिक नागरिकांच्या दृष्टीने, भाविकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे आणि खूप स संवेदनशील असं हे स्थान आहे. आणि जशी राहुलने सांगितली जी घटना घडलेली आहे, ही घटना अशासाठी घडली की एकेश्वरवाद, इस्लाम हा एकेश्वरवाद मानतो आणि अशोक चिन्ह हे या एकेश्वरवादाला भेद देणारं प्रतीक आहे, त्यामुळे हा सगळा विरोध झाला होता.
हम्म हम्म
एकूणच या दर्ग्याचं महत्त्व पाहता इस्लाममधलं हा विरोध अधिक तीव्र होत जाण्याची शक्यता आहे. पण आता तिथं ज्या ज्या लोकांनी विरोध केलेला आहे त्या लोकांच्या विरोधात आता गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करावी अशा स्वरूपाची मागणी सुद्धा जोर धरते. त्यामुळे नेमकं पुढे काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. प्रज्ञा,
अगदी राहुल यांच्याकडे जाणार आहे. राहुल, मुळात ज्याला अशोक स्तंभ म्हणून त्याच्यावरती दगड मारली जात आहेत तो अशोक स्तंभासारखा दिसत नाहीये. ज्या पद्धतीचा आपण कार्यक्रम झाल्यानंतर जो शिलालेख लावला जातो तसाच तो दिसतोय. त्याच्यावरती Waqf Board चं नाव लिहिलेलं आहे, कुणाच्या हस्ते उद्घाटन झालं ते लिहिलेलं आहे. मग नेमका जसं म्हणलं जाते की हे राजकारण आहे, खरंच याला राजकीय किनार दिसतीये, कारण तो काही असा शिला अशोक स्तंभ दिसत नाहीये.
हे बघा, याच्यात राजकारण आहे तर ती दोन्ही बाजूने एकमेकांचा प्रतिवाद केला गेला आहे. I N C न हे, हे सगळं आंदोलन घडवून आणलं असं म्हणतात आणि तो जो ती जी तो फलक लावलेला आहे त्याच्यावरती साधारणपणे कुठेही अशा पद्धतीचा सोहळा झाला, एक नवीन वास्तू उभारली की त्याच्यावरती जे भारताचं राजचिन्ह असतं ते असतं, ते दिसतं असं की ते राजचिन्ह आहे आणि ते राजचिन्ह लावणं ही त्या कार्यक्रमाची एक नेहमीची कृती आहे. आणि म्हणूनच तर अवकाफच्या म्हणजे Waqf Board च्या अध्यक्षाचं मत आहे की हे काही वावगं नाहीये, नेहमीची कृती आहे.
हम्म
एक अलीकडची एक महत्वाची गोष्ट, ऑपरेशन सिंदूर नंतर त्या पद्धतीनं आपण वेगळ्या पद्धतीची कारवाई करत खास करून जे लोकल सपोर्ट होता तो लोकल सपोर्ट ध्वस्त केला आणि त्या सपोर्टमध्ये असा आपण प्रयत्न केला होता की जे संशयित आहेत किंवा ज्यांनी थेट दहशतवादी कारवाईंना प्रोत्साहन दिलं त्यांना सुद्धा नामोनिशान त्यांचा मिटवायचं. जवळपास अडीचशे तीनशे लोकांना या मधल्या काळामध्ये ताब्यात घेतलेलं, तीन हजार घरांचं सर्च ऑपरेशन झालं. खरं म्हणजे तेव्हापासून एक वेगळी खदखद आहे. ती खदखद अशी आहे की काश्मीरच्या खास करून श्रीनगर व्हॅलीमध्ये प्रत्येक घरामध्ये जिथे संशय होता तिथे सर्च केला गेला आणि काही लोकांना टांबून ठेवलेलं आहे.
हम्म हम्म
याबद्दलच्या ज्या वेगवेगळ्या मुलाखती, खास करून बीबीसीला जी मुलाखत ओमर अब्दुल्लाने दिली तेव्हाच असं म्हटलं होतं की ऑपरेशन सिंदूर नंतर सुद्धा जी एक वेगळ्या पद्धतीची शांतता काश्मीरमध्ये अपेक्षित आहे ती जर हवी असेल तर केंद्र सरकारने काही गोष्टी करायला हव्यात. त्याच्यामध्ये मग सर्च ऑपरेशन थांबवणं असेल किंवा जी घरं अतिरेक्यांची उडवलेली होती ती कृती नंतर थांबवली गेली. मला असं दिसतं आहे की भलेही पाकिस्तानचा इन्फ्लुएन्स आता काश्मीरमध्ये मर्यादित झालेला आहे कारण ऑपरेशन सिंदूर नंतर, तरी सुद्धा अशा धार्मिक गोष्टी ह्या सतत काश्मीरमध्ये आणून तो मुद्दा चर्चेत ठेवणं किमान राष्ट्रीय पातळीवरती हा या आपल्या राष्ट्रविरोधी घटकांचा एक महत्वाचा भाग असू शकतो.
हम्म
तो त्यांची नेहमीच अशी आखणी असते आणि म्हणून धर्माच्या दृष्टीनं हजरतबल हा कायमच महत्वाचा असं धार्मिक स्थळ आहे आणि काश्मीरी मधल्या खास करून काश्मीरी व्हॅलीतल्या लोकांचा या हजरतबल दर्ग्याशी असलेला भावनिक नातं हे खूप वेळेला तीव्र स्वरूपामध्ये व्यक्त होताना दिसलं आहे, जे विनोदनी सांगितलं मगाशी. पण याच्याबरोबर मागं हे जे राजकारण सुरू असतं काश्मीरमध्ये खास करून ते विसरता कामा नये.
हम्म हम्म
त्याचा धागा कदाचित त्याच्याशी असावा आणि म्हणूनच ते गुन्हे दाखल जे केले जात आहेत त्याच्यामध्ये दहशतवाद विरोधी कृती असा शब्द जाणीवपूर्वक वापरला गेलेला आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र आता सध्या आपण जी दृश्य बघतोय ज्यात पुरुषांनी आधी इथे असलेला अशोक स्तंभाची जी प्रतिकृती होती, जो शिलालेख लावलेला आहे त्याच्यावरती असणारा अशोक स्तंभाची प्रतिकृती फोडली आणि त्यानंतर महिला सुद्धा इथे दाखल झाल्या. हे दाखवण्यामागचा नेमका काय उद्देश होता हेही जाणून घेणं गरजेचं असणार आहे. खरं तर राहुल यांनी आपल्याला कशा पद्धतीने हे राजकारण आहे हे सांगितलं, मात्र विनोद यांच्याकडे जातीये. विनोद, मुळातच ज्या पद्धतीचा हे संपूर्ण धार्मिक स्थळ आहे, जम्मू काश्मीरमधलं हे धार्मिक स्थळ वेगळ्या कारणानं समोर येतंय किंवा समोर आणलं जातंय असं काही लक्षात येतंय का या संपूर्ण कृतीनंतर?
अगदी तसं म्हणता येईल प्रज्ञा, कारण दल लेकच्या अगदी शेजारी असलेला हा दर्गा आहे. पर्यटन केंद्र म्हणून सुद्धा हा प्रसिद्ध आहे, पण याला धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. म्हणजे हजरतबल दर्ग्याचं महत्त्व काय, तर त्याच्यामागे एक काश्मीरियत आहे. म्हणजे काश्मीरियत हा शब्द आहे की काश्मीरातल्या लोकांना ना ते भारतीय आहेत ना ते पाकिस्तानी आहेत असा त्यांचा एक दावा असतो की आम्ही काश्मीरी आहोत आणि काश्मीर हे स्वतंत्र संस्थान ज्यावेळेला भारताची फाळणी झाली आणि या भारताच्या फाळणीनंतर ज्यावेळेला दोन प्रदेश अस्तित्वात आले, भारत आणि पाकिस्तान, त्यावेळेला काश्मीरच्या राजानं भारतासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. पण त्यावेळची जनता ही ब-, अ, अ, तिथं बहुमत घ्यावं, सार्वमत घ्यावं आणि त्यानंतर हा निर्णय घ्यावा अशा स्वरूपाची एक मागणी होती. सुरुवातीपासूनच काश्मीरी लोक आपल्या काश्मीरियत या, अ, भावनेसाठी ओळखले जातात आणि ती काश्मीरियत भावना सातत्यानं उफाळून येत असते. आणि ज्या ज्या वेळेला केंद्राचा दट्ट्या तिथं चालवला जातो, म्हणजे केंद्राचा दट्ट्या हा शब्द काश्मीरच्या नजरेतनं बघितला पाहिजे, आपण आपल्या नजरेतनं न पाहता काश्मीरच्या नजरेतनं बघितला पाहिजे की केंद्राचा दट्ट्या ज्या ज्या वेळेला काश्मीरवर चालतो त्यावेळेला ही काश्मीरियत अधिक उफाळून येते आणि कुठे ना कुठे प्रतिकात्मकरित्या ही काश्मीरियत दाखवून देण्याचा प्रयत्न केला जातो. हाच प्रयत्न यातून दिसतोय. म्हणजे याच्यामागे धार्मिक गोष्टी असतील, धार्मिक भावना असतील, पण कुठे ना कुठेतरी राजकारण सुद्धा नक्कीच आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं, काश्मीरला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यावा ही मागणी सातत्यानं केली जाते. उमर अब्दुल्ला यांनी आता वारंवार ती मागणी केलेली आहे. काश्मीरियत म्हणजे काश्मीरी लोकांची सुद्धा ती मागणी आहे. कुठे ना कुठेतरी केंद्र सरकारवर दबाव वाढवण्यासाठी अशा स्वरूपाचे प्रतिकात्मक आंदोलनं केली जातात आणि त्याचाच एक हा भाग आहे असं म्हणता येईल. प्रज्ञा.
धन्यवाद विनोद आणि राहुल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी.